Hello, welcome to new vlog. Haldi Kunku वगैरे झालं, तो ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला आणि जसं मी म्हटलं की रियुनियन वगैरे झालं, मजा मस्ती झाली. सो आज आहे चौदा फेब्रुवारी. येस, valentine day म्हणून खूप जण सेलिब्रेट करतो आपण आणि आमचं पण असं सडनली प्लॅन बनला आहे बाहेर जेवायला जायचा. सो आम्ही चाललो आहे आणि मस्त थोडाफार आम्ही सेलिब्रेट पण केला आणि पृथ्वींनी मला गिफ्ट पण दिलं. काय गिफ्ट आहे हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवेन. म्हणजे आता जाऊन आम्ही काहीतरी खाऊन किंवा बघू आता कुठे जातोय, काय करतोय ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि असं रोजेस वगैरे पण हे केलं आणि हे कशावरून वगैरे मागवले ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. काय गिफ्ट आहे हे पण मी दाखवते. त्याआधी आम्ही बाहेर चाललो आहे, सो तुम्ही पण सोबत चला आणि कुठे जातोय, काय करतोय हे तुम्हाला मी व्हिडिओ थ्रू दाखवते. सो स्टे ट्यून. चला आपण निघूया. फायनली आम्ही पोहोचलो आहे आणि ह्यावेळेला नवीन थोडंसं रेस्टॉरंट ट्राय करणार आहे, कारण आम्ही दोघं पण फूडी आहे. नॉनव्हेज हा आमचा एकदम म्हणजे वीक पॉईंट आहे. सो दाखवते मी तुम्हाला कसं आहे ते. इकडे व्हॅलेंटाईन डेची जोरदार तयारी चालू केली. चला आतमध्ये जाऊ आणि बघू. Cozy kitchen restaurant actually full रिकामा रिकामा आहे अजून तरी. व्हॅलेंटाईन डेची तयारी जाम जोरात केली या लोकांनी. म्हणजे खूप लोक सेलिब्रेट करतात इकडे, मोस्टली सगळीकडेच करतात, इकडेच असं नाही, पण एकदम बलून्स वगैरे. मी तुम्हाला ज्यावेळेस निघेन त्यावेळेस पण पूर्ण व्ह्यू दाखवते कसं दिसतंय ते. आणि तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त.
मस्त.
तुम्ही व्ह्यू समोर पूल.
मी जिथून इथून बसलो आहे त्याच्या समोरचा व्ह्यू बघा. इथे कोणाची तरी I think anniversary आहे, सो त्यांनी बुकिंग केलेलं आहे.
इतनी हसी कोई नहीं, इतनी हसी कोई नहीं, उसने दोनों जहां का एक तुझ में सिमट के आया तो मैं।
मस्त एकदम रिफ्रेशिंग ड्रिंकपासून सुरुवात केले आणि त्याच्यानंतर चिकन पण आलेलं आहे, म्हणजे स्टार्टर आलेला आहे आणि सर्व्हिस पण एकदम फास्ट फास्ट आहे यांची. बाय the way आम्ही जेवणामध्ये चिकन भुना मागवलं आहे आणि मस्त आहे टेस्ट. कधी मी ट्राय केलं नव्हतं, तुम्ही केलेलं?
चांगलं आहे, चांगलं आहे.
हां, लिटरली चांगलं आहे. सोबत चटणी आहे मस्त. अजून काहीतरी ऑर्डर करू, पण याची टेस्ट मस्त आहे. आणि सध्या तरी आमचा व्हॅलेंटाईन डे खूप मस्त चालू झालेला, चालू स सकाळीच झाला ॲक्च्युली, पण अचानक जो प्लॅन झाला तो मस्त झाला जेवणाचं. आणि जेवण चालू आहे.
आणि नंतर सगळ्यात कम्फर्ट म्हणजे बटर चिकन आणि रोटी, हे खाऊन घेते आणि नंतर भेटते. तर मस्त आमचा valentine day सेलिब्रेट झाला, जसं मी तुम्हाला दाखवलं. ॲक्च्युली पाण्याचा पंप चालू आहे त्याच्यामुळे तो आवाज येतोय. आणि रात्री घरी वगैरे आला, थोडासा लेट झाला त्याच्यामुळे मला एंडिंग नाही घेता आलं. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणाले होते की मी तुम्हाला दाखवेन करून मला काय गिफ्ट मिळाले, कारण आम्ही जायच्या आधीच मला गिफ्ट मिळालं होतं. आणि त्याच्यानंतर छोटं छोटं आम्ही एक सेलिब्रेशन पण केलं होतं, ते पण मी एक छोटीशी क्लिप पुढे ॲड करेन. बरं, आता दुपारचं मी आधी जेवण करून घेते. आज अंड बनवते, अंड भरते म्हणजे अंडा मसाला करते. मसाला माझ्याकडे तयार आहे कांदा खोबऱ्याचा, सो मसाला तयार असेल तर मला काही वाटत नाही करायला, पण पटकन होऊन जातो. आणि आता मी अंड बनवते आणि मग तुम्हाला मला काय गिफ्ट भेटलंय हे तुम्हाला मी दाखवते. So stay tuned. बरं, येस, ऑलमोस्ट माझी कामं झालेली आहेत. जेवण वगैरे पण झालं, जेवण मघाशीच झालं, म्हणजे पावणे एक पावणे एक वाजता वगैरे. भाकरी आणि अंडा मसाला बनवला मी, आणि भाकरी माझ्यासाठीच बनवली आणि बाकीच्यांसाठी चपाती बनवली. ऑलमोस्ट सगळं झालं. तर म्हटलं तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं होतं की व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट मला पृथ्वींनी काय दिलं ते मी तुम्हाला दाखवते. सो हे बघा, मी इकडे ओपन वगैरे करून ठेवले. मस्त मला अशी झूकची बॅग दिली आहे त्यांनी. आणि बॅगेंबद्दल मला खूप जास्त प्रेम आहे, म्हणजे बॅग हा माझा काही वीक पॉईंट म्हणू शकता किंवा काय, पण ही बघा मस्त अशी झूकची ब्रा बॅग दिली एकदम. आणि मला मोठी बॅग हवीच होती, आहे माझ्याकडे अजून ट्रॅव्हलिंगसाठी मोठी, पण तीच तीच ट्रॅव्हलिंगमध्ये नेऊन नेऊन मला कंटाळा आला. तर सो मस्त एक त्यांनी बॅग मला दिली, मोठा पण याला बेल्ट आहे. आणि सध्या आता गावी वगैरे जायचा प्लॅन आहे एप्रिलपर्यंत वगैरे, सो त्याच्यासाठी मला लागणारच होती, म्हणून मी मस्त त्यांनी माझ्यासाठी बॅग मागवले. माझ्याकडे अजून एक बॅग हो आहे झूकची, छोटीवाली आहे, तिच्यात पण स्पेस भरपूर आहे, खूप गोष्टी बसतात. ती मला ताईने गिफ्ट केली होती आणि ही मला पृथ्वींनी गिफ्ट केली. सो बॅगेंबद्दल माझं खूप जास्त प्रेम आहे. म्हणजे माझ्याकडे बॅग, मी एक मागे व्हिडिओ पण शेअर केला होता, एक व्लॉग, माझ्याकडे किती बॅग्स आहेत वगैरे काय, जर कोणी बघितलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन बघा. आणि असं नाही की व्हॅलेंटाईन डे आहे म्हणूनच गिफ्ट, पण असे छोटे छोटे मुवमेंट असतात किंवा काही फंक्शन्स असतील किंवा काही अजून असेल ते एकदम सेलिब्रेट केले पाहिजेत. नाहीतर कधी कधी असं होतं रोजच्या आयुष्यामध्ये रोज उठून तेच करा, रोज उठून तेच करा. कारण मला ते होतं की काय चाललंय माझ्या आयुष्यात, रोज उठायचं तेच करायचं, रोज उठायचं तेच करायचं. पण येस, असे जे काही छोटे छोटे मुवमेंट्स येतात ते शेअर केले पाहिजे. त्याच्यामुळे आपलं एक माइंड पण फ्रेश होतं, एक रिफ्रेश व्हायला होतं आणि अजून आपण नेक्स्ट डेला किंवा अजून जोमाने आपण आपलं काम करू शकतो. सो येस, असा आम्ही छानसा मस्तसा व्हॅलेंटाईन डे आमचा सेलिब्रेट केला. बरं, तुम्हाला कसं वाटलं आमचं सेलिब्रेशन मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सकाळी पण आम्ही थोडंसं एक रोज वगैरे असं छोटंसं केलं होतं, मी ब्लिंकिटवरून ऑर्डर केलं होतं से, तर ती मी क्लिप मागे जॉईन करते आणि असं सगळं आहे चालू. सो तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर मला पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye bye.